तुमच्याही हातावर, पाठीवर चरबीच्या गाठी आहेत का? त्यालाच लायपोमा असं म्हणतात. आपण जो आहार घेत असतो त्यापासून फॅट निर्मिती होत असते आणि ते फॅट आहे ते आपल्या शरीरात साठवलं जात असतं. पण जेव्हा हे फॅट स्किन आणि मसल ह्याच्यामध्ये साठायला लागतं तेव्हा पॉकेट्स तयार होतात किंवा टेंगळं आल्यासारखी दिसायला लागतात, त्याला लायपोमा असं म्हणतात. ह्या चरबीच्या गाठी दिसायला तर खूप विद्रूप असतात आणि पेशंटचा कॉन्फिडन्स सुद्धा ह्यामुळे कमी होत असतो. अशीच एक पेशंट माझ्याकडे आली होती आणि तिला सुद्धा ह्या चरबीच्या गाठी होत्या. ती येऊन मला म्हणाली, मॅडम मला ह्या आयुष्यभर असणार आहेत का गाठी, का ह्या कमी होणार का नाही? तिला मी सांगितलं आपलं तन्वीचं औषध चालू कर. 15 दिवसांमध्ये पहिल्या तिला फरक पडला. पहिल्या 15 दिवसात ज्या काही गाठी होत्या त्या मऊ पडायला लागल्या आणि पुढच्या 3 महिन्यात तिच्या जेवढ्या काही गाठी होत्या त्या पूर्णपणे कमी झाल्या. ह्यामुळे आयुर्वेदिक ट्रीटमेंट जी आहे ही या लायपोमासाठी खूप उपयुक्त असते. मेदाचं पचन होणं नीट गरजेचं आहे. जर ते नीट होत नसेल आपल्या शरीरात तर आपल्याला ह्या गाठी तयार होत असतात आणि ह्या गाठी ज्या आहेत त्या आपल्या शरीराला घातक.